चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये कपडे खरेदी करू. योग्य भाव, विनम्र सेवा देणारे, सत्तेचाळीस वर्षापासून ग्राहकांच्या सेवेसाठी कार्यरत असलेले Shriram tailoring centre, main road, Ichalkaranji येथे shirting, pant piece, jeans pant, T shirt व साडी अशा विविध खरेदीसाठी व एकाच छताखाली खरेदी करण्यासाठी चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न अकरा अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
काल तळसंद येथील एका शिक्षण संस्थेमधील एक व्हिडिओ समोर आला. त्याच्यामध्ये हॉस्टेलमध्ये काही विद्यार्थ्यांच्यामध्ये चालणारी अमानुषपणे मारहाण, विद्यार्थीच विद्यार्थ्याला मारतात आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर एक समाजामध्ये एक अत्यंत अशा पद्धतीचा एक तीव्र अशा भावना ज्या समोर आल्या, त्याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी, माझ्यासोबत कोल्हापूरचे जिल्हाप्रमुख माझे सहकारी रविकिरण इंगोले इथं आहेत आणि माझी इथली ह्या परिसरातील सर्व शिवसैनिक, आज संस्था चालकांच्या बरोबर आम्ही अगदी शिवसेनेच्या स्टाईलमध्ये हे जे काही चाललंय त्या सगळ्याची आम्ही आज त्यांच्याशी चर्चा केली. चर्चा आणि ती त्या ज्या तो रेक्टर इथं कामाला होता त्या रेक्टरचं निलंबन, ज्या विद्यार्थ्यांनी अमानुषपणे मारहाण केली त्या विद्यार्थ्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांना बाल सुधारगृहात दाखल करण्यासंदर्भात शिक्षण संस्था शिक्षण संस्था चालकांच्या करून आम्ही लेखी स्वरूपात एक आश्वासन घेतलेलं आहे आणि यापुढं असले कोणतेही प्रकार खपून घेतले जाणार नाहीत. शिवसेनेच्या पद्धतीनंच त्याला उत्तर दिलं जाईल अशा पद्धतीनं आम्ही यांना आता इथं इशारा दिलेला आहे आणि त्या पद्धतीची सगळी हमी या शिक्षण संस्था चालकांनी दिलेली आहे. त्यामुळं आज ह्या पद्धतीचा तीव्र शब्दात मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निषेध व्यक्त करतो.